आमच्यासारखी तुम्ही खाऊन दाखवा. एकच दिवस आमच्या झोपड्यात येऊन ब- बघा की कसं आहे.
आणि राहतो कसं आम्ही ते येऊन बघ.
आणि आम्ही ज- एक रुपया पोटाला गाठ मारून रमजान महिन्यामध्ये भीक मागायला गेले आणि भीक मागून बघा सर ते काय बसवलं मी.
माझ्या आईने कांदा शिजवून त्याच्यात ता- अंडी कोंबडीने दिलेली चार अंडी आणि एक किलो कांदा शिजवायचे ना आम्हाला खाय नाही कुणी मोठी अशी
सरकार तर काय देणार नाही आणि आपल्याला काय त्याच्यातला लाभ भेटणार नाही म्हणून खुद पोटातून पोट पोटातून पोट काटू काटू कसं राहताय कसं खाताय काय
नाही
जगणं कसं नाही नाही
जगतोय कोण कोण कोणाचा विचार नाही
फक्त नावाला
काका अशी कोणती
हा
मतदान घ्यायला
सुविधा
ते तुम्हाला बसून
तिथं सुविधाच नाही सर, तर काय करता नाही जगायसाठी तर काहीतरी करावंच लागतं.
तिथून जातोय पार गाडी
हे आता बांधलं ना?
आता म्हणलं सर मग आता काय करतो
हा त्याने आता महिना झाला.
चांगला कोबा करून घे.
पैसे जसे येतात तसंच अं, इथं खायचं एक टायमाला पंचायत होती, खावा का करावा?
ते बी एक एक दोन दोन रुपये त्यांचा जमा करून.
अहो काका भाजीपाला एवढा महाग झालाय आम्ही आणतो कोंबडी दहा रुपयाची मेलेली आणि ते शिजवायचं आणि तेच खायचं.
खायला गेलं तर करायचं राहिलं काय करते
आणि बालवाडीत ते नाही का सुकडी द्यायची
हम्म.
शिज
लईच भुका लागली की ते सुकडी
सुकडी आहे
हा
शिजून खायची
मिळते का अजून
दे- देते देते आता भाकरी मागायला गेलं ना
मग आता उरलेलं त्यांना बाईंना सांगायचं उरलेलं ठेवा आमच्यासाठी. मराठी माणसं काय करतात ते गायांना यांना चारून टाकतात, मी मागून घेते.
तर काय काय करते
हाय पोतभर आणले, शिजवायचं आणि लेकरांना चारायचं ना आपण
काय उपाशी मारीस तर सर
काय करायचं
आणि वरून ह्याने दाब द्यायचं, इथून उठून काय आले की मनाने उठून जाणे. म्हणजे आज पिढी ना पिढी गेली सर, तरी आज इथून उठून काय मोदी झालेत किती व्हायचं, पंधरा वीस वर्ष मोदी निवडून आला, आम्हाला खुदच काय राहायला
हा आमच्या एव- एवढाच दाब आहे उठा आणि जा माझं काका दहा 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 हजार
पंधरा वर्ष
जागा नाही सर
रुपये एक रिशनिंग
चालू आहे त्याला.
हा
कार्डाला घालवले पण अजून ते रिशनिंग कार्ड आमचं चालू नाही तुम्हाला आणून दाखवते.
चालू नाही
हा ते रेशनिंग दिलंय ना तुम्हाला आता?
नाही नाही त्याच्यावर को- कोणता नंबर आहे हो sir
अहो बंद आहे सर.
N P H त्याच्यामध्ये धान्य भेटत नाही सर.
N P H
काय नाही नावाला नुसतं
तात्पुरतं शिधापत्रिका
नाही ते ह्याचं द्यायला पाहिजे होतं ना मग दारिद्र्य.
आणि आम्ही मागच्या वेळेस पण आता तुम्ही म्हणले
एन पी एच नंबर sir त्याच्यामध्ये.
अहो सर तुम्ही सांगा आधार कार्ड तर
होते ना काका मागच्या
नाही
कुठलं बी असतं
वेळेस भेटलेलं होतं
नाही अं, तहसीलदार तहसीलदार
असतं का नाही सर? मग ते आधार कार्ड आपण बोलायला गेलं ना की आधार कार्ड आपण त्या गावचं आहे.
ना.
मग तिथूनच कुरूप आणा कुठून आणायचं कुरूप? आता इथं आम्हाला खायचं, आमची लेकरं वाढवायची का त्यांचं शिक्षण करायचं का आम्ही खाऊन जगायचं आ- काय करायचं काय?
हे कागदपत्रे अडचण
कागदपत्राला गेलं की त्याच गावाला जाणे मग आता ही सरकारी जागा आहे ना सर, ही कोणती जागा
आम्हाला पुरावा नीट नाही देत.
नाही हो सरकारी जागा काय राहिलं
आहे? पण ज्याने उठावा म्हणायचं ते माझं आहे, ह्याने उठावा. अहो मेलेल्या माणसाला जागा भेटते ना, आम्ही सर जिवंत असून आमची या
नाही नाही आपल्या समाजात मेलेल्या माणसाला जागा नाही भेटत. आमच्या समाजात
हे तर असं झालंय. आम्ही म्हणजे एक हे महाराष्ट्रामध्ये जिंदीलाच माणूस म्हणून जगायचा अधिकारच नाही राहिला ना आम्हाला.
आहे माणूसच नाही आम्ही आमच्या का आता काका तुम्ही आले आमच्या का असं कुणी येऊन बघत नाही नाही गावकरी माणसं आहेत नाही कुणी मोठी अशी
हं? कसं राहताय कसं खाताय काय
नाही
जगणं कसं नाही नाही
जगतोय कोण कोण कोणाचा विचार नाही
फक्त नावाला
काका अशी कोणती
हा
मतदान घ्यायला येतात.
सुविधा नाही आम्हाला तर तेवढी मात्र दहा वेळा येणार
फक्त चोरी झाली ना सर की आवर्जून येणार मग डायरेक्ट रात्रीचे बारा वाजू द्या डायरेक्ट घरातून असं
घरातूनच उचलून
उठून बसवणार.
फोटो काढायचे न्यायचे.
एवढं मात्र ही सोय लय भारी. म्हणून मी एक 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 रुपया पोटाला गाठ मारून रमजान महिन्यामध्ये भीक मागायला गेले आणि भीक मागून बघा सर ते काय बसवलं मी तुम्हाला काय वाटतंय की बाबा आम्ही चोर आहे ना आमच्या आम्ही तुम्हाला सबूत दाखवतो.
ते म्हणा.
भीक मागून एक एक रुपया अख्खा महिना रमजानचा सर मी भीक मागितलं फुट पायरीवर पडून राहिलो.
मी तर माझ्या गळ्यातलंच मोडून टाकलं काका काय करता दहा वेळा येत- येत्यात आणि फोटो काढत्यात
तेव्हा ते एक हे पुरा की तुम्हाला आम्ही कुठं रात्रीचं जातोय कुठं येतोय तुम्ही तुमच्या नजरेत राहू दे सर. अहो चोऱ्या करणारी माणसं अशी सडले पडलेली खाऊन जगतील का? आमच्यासारखी तुम्ही खाऊन दाखवा. एकच दिवस आमच्या झोपड्यात येऊन ब- बघा की कसं आहे.
आणि राहतो कसं आम्ही ते येऊन बघा आमचं राहणीमान जगून बघा एक दिवस.
आणि आम्ही जग जगतोय कसं विचार करत नाही सर. असं नाही आम्हाला बी अधिकार आहे माणूस म्हणून जगायचा सर.
आमच्या पद्धतीने राहतो तरी आम्हाला राहू देत नाही. चला इथून चला इकडं चला तिकडं
आमची बी लेकरं बाळा शिकावं आमच्या लेकरांना नोकऱ्या पाणी लागावं आम्ही बी काहीतरी पुढं व्हावं का नाही
काका एक मुल एक भाऊ ना माझा चौदावीला आता
आता याची बारावी झालेली याची बारावी झाली बारावी
नाही
पंधरावीला गेला
पास आहे
ह्याची बारावी झाली.
तरी मग आता नोकरी करत अं, काय पुढचं हे करतोस का ग्रॅज्युएशन करून घे की.
एकाची चौदावी चाललेली
सर अहो पैशाशिवाय पुढं काय नाही हो सर सगळं करून बघितलं.
नाही मग सोय आहे की सगळी तुमची आता हे बघा पुण्यात आमची सात आठ तिथे सात आठ हॉस्टेल आहेत तिथे राहून अं, तुझी राहण्याची ह्याची सगळी सोय होईल तिथे.
आता त्या प्रकल्पाला जा ना तिथं
पुढे शिक्षणाचं सगळं हे मोफत आहे.
मला मग सगळे करून
आता
आता मी
बस
बारावी कशात झाली?
बाहेरून
बरं ते इलेक्ट्रिक आयटम
I T I मध्ये I T आयचं मग अं, ठीक आहे आमच्याकडे बारावी
बारावी केली का तू?
बारा झाली ए- एक विषय नाही दिला एक
नंतर I T I केली काय?
फक्त एक विषय नव्हता आजारी होता तो त्याच्या डोळ्याचं ऑपरेशन
विषय नाही दिला सर म्हणे आणि तो आजारी होता त्यामुळे ऑपरेशन होतं
ऑपरेशन झालं
साठी हा काठी लागली होती
त्याच्यामुळं पेपर नाही देता आला एकच
हां म्हणजे I T I केले
डोळ्याने असं.
हां
दहावी नंतर कुठला ट्रेक आहे तुझा?
Electric technology
electrical technology
एकाची चौदावी केली भीक मागून सर इथं तुमच्या मुलाला किती लागतात पैसे पन्नास
ते
नेमणूकच होती आमची.
हो वही पन्नास झाली माझी.
तर आमच्या पद्धतीने राहिले तरी जगू देत नाही माणसं तुम्ही
काही अजिबात आमचे
त्या आईची माझ्या
कुठं काय
कागदपत्र नसतात
साठ सत्तर वय झाली असेल त्या भावाची तिकडं तिकडं या का भिका मागू मागून मुंबई दिल्ली हाय तिकडं जायचं तेव्हा ती लेकरांना आधार केला.
कसं
अहो आम्ही तर इथं तुम्ही बघितलं नाही खड्ड्यात घरात खड्डा करायचं ती माती काढायची वाळलेली बशी लेकरं झोपवायची. मग काहीतरी म्हणलं चला द्यावा सरकार तर काय देणार नाही आणि आपल्याला काय त्याच्यातला लाभ भेटणार नाही म्हणून खुद पोटातून पोट पोटातून पोट काटू काटून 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 हे येडवाकडं आम्ही उभं केले.
सर कधी कधी माझ्या आईने कांदा शिजवून त्याच्यात ता- अंडी कोंबडीने दिलेली चार अंडी आणि एक किलो कांदा शिजवायची ना आम्हाला खा खायला चारायची. अशी आमची परिस्थिती कुणाला सांगायचं आम्ही
का जगावा म्हणून?
तरी बी जगू देत नाही माणसं
हा.
आणि ते पण
उठा
आले की
जगून देत नाही त्याच्यात.
जावा तुमचं काय आहे इथं
इथं काय आहे? कुरूप दाखवा काय कुरूप दाखवायचं?
येतंय कोणी दमदाटी करतंय कामाला नाही गेलं चोरा करतात.
काय चोऱ्या कराय कोण चोऱ्या करून अशी जिंदगी कोणी काढली असती?
त्याच्यामुळं माणसं
आणि चोऱ्या करून कोणाचं भलं झालं सर?
बरोबर
आता एवढे ते दहा बारा दहा बारा हजार रुपये गेले तेवढेच माझ्या पोरांनी लेकरांनी नसते खाल्ले.
खरं
हा दांडे एक महिन्याचं तर राशन आलं असतं दहा बारा हजार रुपये मग पण नको अहो झोपतून अशी लेकर टपाटपा उठू असं वाटायचं की ते पोलिसांचं नरड कापून खाऊ का काय करू मला इतकी तळतळ यायची.
फोटो काढायचं कोणी यायचं दमदाटी करायचं. हा ये उद्या पोलीस चौकीला स्टेशनला ये तू
कुठं काय झालं का
कशाबद्दल
असं केलं तर
ते आमच्या पैसे गाडी
हा
म्हणून मी हे
असेच.
डायरेक्ट आपल्याला बोलावणं डायरेक्ट आम्हाला
बसवलं की आम्ही तुमचे राखण आहे नोकऱ्या तुमच्या आहेत
आता येतात का
हं?
आता नाही
आता कशाला येतात
आता नाही येत आता लावल्यापासून नाही आलं
येत काका आता नाही येत
त्या फौजदारला मी काय म्हणलं आम्ही काय ही नोकरी तुमची आहे. कोणाची नोकरी तुमची नोकरी आहे, तुम्ही करा
चालले इंदापूरला जायचं
देऊन टाकलंय हम्म, हम्म.
हा या सर बघा काहीतरी जिवंत आहे जिवंत
हा हा ते
आमच्या
सर.
अं, ह्यांची अं,
स्वतः साहेब आले ते प्रकल्प.
साहेब आहेत
आता इथे किती कुटुंब आहे तिथे
बघा आता ही आहेत इथून बघा
हे.
सात आठ आहे.
तुमची सात आठ आहेत आमची
अं, ना अं, ह्यांची मनीष ह्यांची नावं आणि नंबर तेवढे घ्या फक्त. फक्त प्रत्येक कुटुंबाचं एक एक हे काहीतरी इलाज.
अं, काका अं, सर तुम्हाला दोन मिनिटं सांग का काका मागच्या वेळेस घोडेगाववरून एक अं, असे कुणी आले होते तर त्यांनी सर्वे करायला आले होते
कधी कधी आले ना
महिना
आता किती
हा आता ते आलते ना ते ह्याचा सर्वे गायकवाड
दोन महिने झाला असेल
मे महिन्यात आले काय मे महिन्यात आले हो.
साहेबांनी सांगितलं मे महिन्यात आलेले बरोबर
हा.
हा मी एवढं तळतळून सांगते घ्या ना आमचं सर्वे नीट करून ते ते काय फोनवर तिकडून अं, तिकडून ते साहेब बोलायचे की आपण ग्रामपंचायतीला जाऊ आणि तिथून आपण सर्वे करून घेऊ पण अं, आणि ते जे आले होते ना इथं ते सर काय म्हणायचे अहो तुम्ही
तुम्ही हा केलं का हं.
सरांपाशी थांब रे.
डोळ्यांनी बघा हे अ- अशी माणसं काय सांगत नाही गावकरी माणसं
हा हा हा
खोटं सरकाराला बोलू
सरपंच काय नीट सांगत नाही की
ते इथं आलते का
फसवणूक नाही.
आले हो. होते पण ते सर्वे करत होते पण त्यांना दुसरे सर सांगत होते की आपण अं, कुणाकडून सरपंचाकडून घेऊ आपण सरपंचाकडून घेऊ की किती माणसं आहे गावात आणि ते सर काय म्हणत होते मला नाव नाही यायला आता ते सर म्हणत होते तुम्ही वाड्या वाजतानी फिरून बघा ना.
हा तिथं कोण दिलं त्यावेळेस?